नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा दिवस खूप असा खास आहे, कारण की आज आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन. तर सकाळी सकाळीच आहे ना मी पूजा आणि ते माझं सगळं केलं आणि मी पहिले आली केंद्रामध्ये. तर मला आहे ना असं छान असं दर्शन घ्यायचं होतं खरं स्वामींचं, म्हणून आहे ना मी येताना मग फळं आणि ते घेऊन आली होती नैवेद्यासाठी महाराजांना. तर आहे ना सुरुवातीला मी प्रदक्षिणा वगैरे घातल्या आणि छान असं दर्शन घेतलं स्वामींचं. बघू शकता आज आहे ना छान असं केंद्र म्हणजे आहे ना स्वामींचं जो केंद्र आहे मस्त अशी सजावट केलेली होती. आणि त्याच्यानंतर आहे ना आज 10:30च्या आरतीला आहे ना छान असं आहे ना म्हणजे कसं नैवेद्य वगैरे ठेवतात छान असं. तर मला आरतीला तर काही जमणार नव्हतं, पण म्हणून मग मी ना सकाळी ना लवकर आहे ना जाऊन आली. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर आहे ना माझी काही सेवा राहिलेली होती स्वामींची, ती करून घेतली. आणि त्याच्यानंतर आज आहे ना नैवेद्य बनवणार होती, म्हणजे स्वामींचे आवडते गोष्ट. तर आहे ना एक दोन ज्या स्वामींना आवडतात ना त्या गोष्टी करणार होती मी. पुरणपोळी तर स्वामींना खरंच खूप आवडते, पण ती करणार नव्हती मी, पण बाकीच्या ज्या दुसऱ्या गोष्टी होत्या त्या करणार होती. तर त्यातमध्ये ना सगळ्यात पहिले ना वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा पण आहे ना स्वामींना खूप आवडतात. त्याच्यानंतर बेसन लाडू आणि आपलं कांद्याची भजी, तर ते सगळं काही आहे ना असं नैवेद्यासाठी मी करणार होती. तर सगळ्यात पहिले ना मी ना वालाच्या शेंगा करायला घेतल्या. खूप सोप्या आणि साध्या आहेत. तर सगळ्यात पहिले ना जिऱ्याची फोडणी दिली, लाल मिरची, हळद आणि ना गोडा मसाला टाकायचा आणि त्याच्यानंतर आहे ना वालाच्या शेंगा आणि ना थोडासा गूळ टाकायचा आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तर आता इथं गुळाची ना माझ्याकडे पावडर नव्हती म्हणून थोडासा गुळाचा खडा टाकला मी. आणि ना पाण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे, मस्त वाफेवर ह्या शेंगा होतात. तर आता मी ना थोडे एक 5 मिनटं झाकून ठेवणार आहे आणि हा गूळ पण आहे ना त्याच्याबरोबर आहे ना मिक्स होऊन जाणार आहे. तर आता आहे ना इथे झाकण ठेवून एक 5 मिनटं होऊन देणार आहे मी भाजी. त्याच्यानंतर मग मी दुसऱ्या भाजीची तयारी करणार आहे. तर दुसरी भाजी ना मी चवळीची बनवणार आहे. तर ती पण आहे ना मी कुकरमध्येच करणार आहे झटपट अशी. तर बघू शकता आता इथं माझ्या वालाच्या शेंगा लगेच झालेल्या आहे. तर आता इथे ना चवळीची भाजी मला बनवायची आहे. तर त्याची ना म्हणजे कांदा टमॅटो आपल्याला जे चिरून घ्यायचं आहे ना ते इथं झटपट चिरून घेते मी. त्याचबरोबर भजे पण बनवायचे होते, कांदा भजी, तर त्याचं पण आहे ना कांदा लगेच इथं चिरून घेते आहे. आणि नंतरून आहे ना लगेच आहे ना मी कुकरमध्येच फोडणी देणार आहे आज चवळीच्या भाजीला. तर ती कशी बनवते ते पण दाखवते मी तुम्हाला. तर अशी ना झटपट आपण आहे ना भाजी बनवतो ना कुकरमध्ये. तर आहे ना खरंच चविष्ट पण लागते, त्याचबरोबर आपला वेळ वाचतो आणि गॅस पण वाचतो. मेन म्हणजे जर जास्तीत जास्त करून आहे ना भाज्या आहे ना कुकरमध्ये केल्या ना तर खरंच आहे ना आपला गॅस खरंच खूप वाचतो. तर आता इथे ना मी सगळ्यात पहिले कुकरमध्ये ना तेल टाकलं, त्यात नंतर जिरं, जर तुम्हाला मोहरी आवडत असलं तर तुम्ही मोहरी टाकू शकता. तर आता मोहरी टाकल्या, जिरं टाकल्यानंतर याच्यात कांदा टाकला, कांदा थोडासा लाल होऊन द्यायचा आणि त्याच्यानंतर लगेच कोथिंबीर आणि टमॅटो टाकायचा आणि मिरची म्हणजे लाल मिरची पावडर, हळद, थोडासा काळा मसाला आणि माझ्याकडे ना वाटण बनवलेलं होतं तर ते एक मी चमचा त्याच्यामध्ये टाकलं, म्हणजे थोडासा कसं घट्टपणा येईल. तर ते टाकलं आणि ते होऊन दिलं छानपैकी आणि नंतर मग त्याच्यामध्ये चवळी टाकली. आणि चवळीला आहे ना थोडंसं कधी कधी काय असतं, छोटी जर चवळी असते ना त्याला शिजायला थोडासा वेळ लागतो आणि जी मोठी चवळी असते ती लगेच शिजते, म्हणजे 2 शिट्ट्यामध्ये शिजून जाते ती चवळी. तर आता तुम्ही कोणत्या चवळी घेता त्याच्यावर आहे खरं पाणी टाकायचं आणि तुम्हाला किती दाट रसा किंवा पातळ रसा हवा आहे त्याच्यावर तुम्ही पाणी टाकायचं. आता इथे मी ना अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि 2 ते 3 शिट्ट्या होऊन दिल्या. छान अशी इथं भाजी रेडी झाली आपली. आणि त्याच्यानंतरच आहे ना भाजी आणि ते होत होतं तर मग मी तर इकडे आहे ना लगेच आहे ना बेसन लाडू करायला घेतले. तर छान पहिले ना म्हणजे मी तूप नाही टाकलं पहिले, म्हणजे कधीच टाकत नाही मी लाडू बनवताना. पहिले बेसन पीठ थोडंसं भाजून घेतलं, त्याचा जो कच्चट स्मेल वगैरे जो असतो ना तो आहे ना भाजून घ्यायचा, म्हणजे आपण भाजून घेतला ना तो निघून जातो. आणि मग नंतरून तूप टाकायचं आणि तो छान तुपामध्ये परत एकदा बेसन पीठ आहे ना भाजून घ्यायचं. आणि मग आता एका साईडला आहे ना गार होतं आहे तोपर्यंत मी इकडे लगेच भजी आणि ते तळून घेते आहे. आणि मग नंतरून गार झाल्यानंतर आहे ना बेसन पीठ मग त्याच्यामध्ये साखर, विलायची पावडर ते टाकून मग मी लाडू लगेच वळून घेतले. चला आता इथे सगळा स्वयंपाक आहे ना माझा पूर्ण झालेला आहे आणि आता मी ना नैवेद्याचं ताट भरते आणि मग नैवेद्य दाखवते स्वामींना. तर चला आता पटकनी झालेला आहे असं स्वयंपाक. चला तर चला आता इथे ना छान असं नैवेद्याचं ताट आहे ना मी ना केलेलं आहे. त्याचबरोबर आहे ना आपण जेव्हा पण आहे ना नैवेद्याच्या ताटावर आहे ना म्हणजे पदार्थ जेवढे आहेत ना त्या सगळ्या पदार्थावर आहे ना तुळशीचं पान ठेवायचं आहे गायत्री मंत्र म्हणून, कारण की त्याच्याशिवाय ना नैवेद्य आहे ना स्वामींना दिला जात नाही. तर मी आता इथे ना सगळ्या पदार्थावर आहे ना एक एक तुळशीचं पान ठेवून घेते आहे आणि त्याचनंतर मग आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर सकाळीच माझी सगळी काही पूजा वगैरे झालेली होती, आता फक्त मला आहे ना नैवेद्य दाखवायचा आहे. आरती पण आहे ना मी मगाशीच करून घेतली. आणि त्याचनंतर आज ताटामध्ये काय काय आहे ते तुम्हाला सांगते मी. त्या म्हणजे बेसन लाडू, वालाच्या शेंगा, चवळीची भाजी, आमरस, वरण भात, कोशिंबीर तर नाही बनवली मी, काकडी ठेवलेली आहे. त्याचबरोबर कांद्याचे भजे म्हणजे कांद्याचे भजे ते स्वामींना खूप प्रिय आहे. तर चला आता आहे ना पहिले नैवेद्य दाखवून घेते.
तर आता तुम्हाला आहे ना याच्या पुढचा जो व्हिडिओ म्हणजे व्हिडिओच्या ज्या क्लिप दिसणार आहे त्या दुसऱ्या दिवसाच्या आहे. तर ह्या दिवशी ना मी दुपारनंतर आहे ना मला आहे ना स्वामी सारामृत आणि ते वाचायचं होतं. त्याच्यानंतर मग मी काही असं शूट केलं नाही. तर मग दुसऱ्या दिवशी ना मंगळवार होता आणि आता कसं नवरात्र पण चालू आहे. तर मग आम्ही दोघांनी ना म्हणजे रात्रीच ठरवलं होतं आमच्या दोघांचं की दुसऱ्या दिवशी आपण आहे ना दगडूशेठला जाऊया आणि त्याच्यानंतर चतुर्शृंगीला जाऊया. तर आमचं आहे ना दोघांचं ठरलं असं. आणि मग सकाळी सकाळी ना आम्ही दोघंजणं आहे ना घरातलं आवरल्यानंतर आहे ना लगेच 7 वाजताच निघालो. म्हणजे थोडंसं लवकर निघायचं होतं खरं तर, म्हणजे आरतीला दगडूशेठची आरती घ्यायची होती गणपती बाप्पांची. तर ती राहून गेली खरं म्हणजे आम्ही पोहोचलो आणि आरती संपली असं झालं. तर ठीक आहे, कारण की हे दर मंगळवारी जातात गणपती बाप्पांना आणि चतुर्शिंगेला, म्हणजे जसं जमेल तसं पण जातात ते मंगळवारी. सो मग ह्या मंगळवारी कसं मला वेळ पण होता आणि नवरात्र पण चालू होते. म्हटलं कसं देवीची ओटी पण भरणं होईल. तर म्हणून मग आहे ना मग सकाळी पटकन असं आम्ही दोघंजणं गेलो आणि छान असं दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर तांबडी जोगेश्वरी ज्या देवी आहेत त्यांना पण गेलो, पण तिथे ना पूजा ते चालू होतं, त्याच्यामुळे पडदा लावलेला होता, तर ते काही तुम्हाला आहे ना दिसलं नाही. त्याच्यानंतर चतुर्शृंगीला आलो तर तिथे पण आहे ना गर्दी नव्हती काहीच, कारण की ना तिथे आरती ना 10 नंतर असते, म्हणजे 10 वाजता आरती असते. तर तिथे छान असं दर्शन झालं खरं आमचं दोघांचं पण. त्याच्यानंतर आहे ना देवीची ना खूप छान अशी मी ओटी आणि ते पण भरली आणि छान असं दर्शन झालं निवांत. आम्ही दोघंजण आहे ना 5 ते 10 मिनटं तरी बसलेलो होतो. देवीची म्हणजे कसं पूजा अर्चा ती चालू होती. मग आरतीसाठी आम्ही काही थांबलो नाही, कारण की मग आहे ना खूप उशीर झाला असता. तर चला व्हिडिओ इथे संपवते.